हाय हॅलो नमस्कार, माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर हा माझा खरं तर ब्लॉगिंगचा चॅनल आहे, तरी मी तुम्हाला हेअर्सबद्दल टिप्स देते. सो कारण माझे केस मोठे आहेत आणि छानपैकी मी त्यांची निगा राखते, तर माझ्याकडून कोणाला तरी काहीतरी फायदा भेटेल ह्यासाठी मी तुम्हाला हेअर केअरच्या टिप्स म्हणजे ज्या काही मी वापरते, ज्या काही यूज करते, त्या दोन तीन टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की केस गळती बंद होण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो आणि तो खरंच खूप छान उपाय आहे. त्याच्यावरती मला छान असा प्रतिसाद भेटला आहे आणि I hope की तुम्हाला त्यातून खूप छान असा फायदा झाला असेल. सो आज मी काय जास्त बडबड करणार नाहीये, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केस एकदम मऊ आणि सिल्की होण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो किंवा मी काय उपाय करते त्यामुळे माझे केस तुम्ही पाहू शकता एकदम म्हणजे soft, मऊ आणि सरळ राहतात. म्हणजे कोणतंही स्ट्रेटनिंग, आयनिंग हे सर्व करण्यापेक्षा ना आपण काहीतरी घरगुती उपाय नेहमीच करून बघायचे, कारण यातून आपल्याला म्हणजे काहीच असा तोटा होणार नसतो किंवा हेअर डॅमेज होतात म्हणजे व्हायचे चान्सेस नसतात. त्यामुळे ना कोणतेही आपण बाहेर जी पार्लरमध्ये वगैरे ट्रीटमेंट घेतोय ना ती ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर नक्कीच एकदा घरी आपण काहीतरी ट्राय केलं पाहिजे. त्यानंतर आपण बाहेर गेलं पाहिजे. बाहेर म्हणजे ज्या काही पार्लरमध्ये ट्रीटमेंट करतो ना त्या तर आपल्याला माहितीच आहे की त्याच्यातून आपल्याला किती फायदा होतो, किती तोटा होतो. सो त्यापेक्षा घरगुती जे उपाय असतात ते कधीही केलेले बेस्ट, कारण त्याच्यातून आपल्याला काहीच तोटा होत नाही. म्हणजे जे काय भेटतं ते आपल्याला त्याचे गुड इफेक्टच भेटतात. सो चला जास्त बडबड न करता मी लगेच तुम्हाला रेमेडी दाखवते जी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि ती मी स्वतःही ट्राय करते. तर ह्या रेमेडीसाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे भात, म्हणजे एकदम असे थोडेसे तांदूळ घ्यायचे. हा भात आपल्याला शिजवायला ठेवायचा आहे आणि जी ह्या भातापासून जी पेस्ट तयार होते ना ती पेज आपल्याला म्हणजे आपण जी काही रेमेडी करणार आहे ना त्या रेमेडीमध्ये आपल्याला ही पेज वापरायची. तर चला मग मी हा भात स्वच्छ धुवून घेते आणि आपण जसं रोज म्हणजे जो जेवणासाठी भात ठेवतो ना शिजायला तसाच भात शिजायला ठेवायचा, फक्त ह्यामध्ये मीठ नाही टाकायचंय, म्हणजे विदाऊट मिठाचा भात आपल्याला शिजायला घालायचा आहे. तर इथे पाहू शकता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय आणि त्यानंतर पाणी टाकलंय. पाणी जरा आपल्याला जास्तच टाकायचं, आपण आपला भात जो शिजायला टाकतो ना त्यामध्ये कसं कमी पाणी टाकतो ना, तर ह्यामध्ये पाणी जरा जास्तच टाकायचंय, कारण आपल्याला भाताची पेज घ्यायची आहे, त्या हिशोबाने भाताची पेज जरा जास्त झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये टाकायला आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. हे कोरफडचं झाड आहे, कोरफड घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे जर कोरफड नसेल ॲलोवेरा जेलही तुम्ही वापरू शकता. तर यावरती खूप धूळ बसली, माझ्या घरामध्येच आहे कोरफडचं झाड. तर इथे पाहू शकता मी कोरफड छान असे धुवून घेतले. त्याच्यानंतर ना आपल्याला ह्या कोरफड मधला गर काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर ही कोरफड ना जरा कोवळी आहे, म्हणजे जास्त असं निबार नाहीये त्याच्यामुळे.
सो हा गर असं छान एकदम पद्धतीने काढून घ्यायचा यामधून. आणि हो, म्हणजे ज्यांना कोणाला असं भात वगैरे शिजवण्यासाठी एवढा टाइम नसेल, म्हणजे तुम्हाला इन्स्टंट जर करायचं असेल ना तर काय करायचंय, आपण जे दोन तीन चमचे म्हणजे चम्मच तांदूळ असतील ना ते जरा पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवायचे आणि त्यापासून जे पाणी निघतं ना ते पाणी तुम्ही ह्यामध्ये यूज करायचे. आता कसं बऱ्याचशा लोकांना एवढा काही टाइम नव्हतो नसतो भात वगैरे शिजेपर्यंत, सो तुम्ही तसंही करू शकता. पण जर भाताची पेज घेतलीच तर ती जरा जास्तच म्हणजे त्याने जास्तच आपल्याला इफेक्ट जाणवतो. सो चला मी ह्या पण कोरफडचा गर काढून घेते. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट्स म्हणजे ॲड करायचं आहे. सर सो ह्यासाठी आपल्याला तीन इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. एक तर भाताची पेज, aloe vera gel आणि तिसरं म्हणजे हे दही. सो तुमच्याकडे जर घरी बनवलेलं दही असेल ना तर ते दही तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता भात आपला शिजलेला आहे आणि भाताच्या वरती जी पेज आहे ना ती पण आलेली आहे. हे बघा, ही जी पेज आहे ना ही आपल्याला लागणार आहे. सो ही पेज आपण काढून घ्यायची आहे. तर आता ह्यासाठी काय करते मी, थांबा एक मिनिट. तर आता ह्यासाठी ना ही पेज निघता निघता त्यासोबत म्हणजे भात पण येईल, त्यासाठी मी ना थोडंसं हे गाळून घेते. भात तुम्ही अजून शिजवला तरी चालेल. सो एवढी आता पुरेशी आपल्याला. आणि हा भात ना अजिबात फेकून नाही द्यायचा. आता ह्याच्यामध्येच मीठ टाकून ना भात आपण शिजवून घ्यायचा आहे, वेस्ट नाही घालवायचा आहे. ओके, जे काही आपण तिन्ही इन्ग्रेडियंट्स घेतलेत ना ह्यांना छान असं मिक्स करायचंय. आणि काय करायचंय, आता जो हा aloe vera जेल आहे ना हा पूर्णपणे ह्यामध्ये मिक्स नाही झाला, त्यामुळे ना हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामधून एकदा फिरवून घ्यायचं, जेणेकरून ना याचं म्हणजे याला टेक्स्चर छान येईल आणि म्हणजे याची जी क्रीम आपण बनवणार आहे ती क्रीम एकदम स्मूथ होईल. सो चला मी तुम्हाला म्हणजे मिक्सरमधून बारीक करून दाखवते. तर इथे पाहू शकता एकदम छान अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. म्हणजे तिन्ही इन्ग्रेडियंट्स म्हणजे एकत्र असे मिळवलेले आहेत, सगळे मिळालेत. सो आता ही रेमेडी बनून तयार आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे फायदे. आता आपण ह्याच्यामध्ये घेतले राईस वॉटर, जे की म्हणजे भाताची पेस्ट. तर भाताची पेस्ट किती महत्त्वाची आहे हे आपल्याला माहितीच आहे. तसंच ज्या काही नवीन आई असतील किंवा न्यू मॉम असतील त्यांना माहितीच आहे, बाकीच्यांनाही माहीत असतं. जसं की आपलं बाळ लहान असतं, बाळाला म्हणजे ज्यावेळेस पोट भरत नाही किंवा आईच्या अंगावरती दूध नसतं त्यावेळेस आपण सगळ्यात अगोदर भाताची पेज प्रेफर करतो. का तर भाताच्या पेजेने लवकर बाळाचं पोट भरतं, त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये वापरले दही, तर दह्यापासून पण आपल्याला बरेचसे प्रोटीन भेटतात. आता बरेचसे डॉक्टर आपल्याला सांगतात की दही खाल्लं पाहिजे, तर का दह्यामुळे आपल्या शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. तसेच जी आपली स्किन असते ती गरम असते, ती थंड होण्यासाठीही मदत होते. आणि अजून एक फायदा आहे की बऱ्याचशा लोकांच्या केसांमध्ये कोंडा असतो, तो कोंडा कमी होण्यासही दह्यामुळे फायदा होतो, कारण दही आंबट असतं.
त्यानंतर आपण ह्यामध्ये ऍड केला एलोवेरा. सो एलोवेरापासून आपल्याला किती सारे फायदे ते सर्वांनाच माहिती आहे, म्हणजे आपल्या केसांसाठी तर उपयोगी आहेच आहे, तसंच आपल्या चेहऱ्यासाठी किंवा कोणाला मधुमेह असेल, बरेचसे लोक एलोवेरा खातातही, यापासून खूप सारे फायदे होतात. तसंच आपल्याला ह्यामधून व्हिटॅमिन ए सी ई भेटतो. सो जे आपण जे तिन्ही काही जे इन्ग्रेडियंट्स घेतलेत ना ते म्हणजे एकदम पौष्टिक आहेत. पौष्टिक म्हणजे आपण केसांसाठी लावणार आहेत. सो ते म्हणजे त्याच्यामधून व्हिटॅमिन्स प्रोटीन दोन्ही आपल्याला भेटणार आहे. सो याच्यापासून काहीच धोका नाहीये. आणि ही रेमेडी आपण महिन्यातून एकदा तरी नक्कीच ट्राय करायची. ह्यामुळे काय ना म्हणजे केस आपले सिल्की आणि मऊ राहायला मदत होते. सिल्की नाही झाले ना तरी मऊ राहायला मदत होते. आता आपण बऱ्याच वेळेला बघतो की आपण बरेचसे लोक म्हणजे बायका पार्लरमध्ये जातात, पार्लरमध्ये जाऊन वगैरे जे काही आपण केसांवरती ट्रीटमेंट घेतो, पण आपल्याला माहित असतं की ही ट्रीटमेंट म्हणजे जास्त दिवस अजिबात टिकणारी नसते, जास्तीत जास्त महिनाभर टिकते. महिनाभराच्या वरती वरचे जे केस आहेत ते एकदम आता मुळातून जे केस येणारे असतात त्यावरती तर आपण ट्रीटमेंट करत नाही, वरती जे केस असतात त्यावरच ट्रीटमेंट करतो. सो इथून येणारी जी केस असतात ती वाकडी वाकडी होतात आणि मग खालची केस चांगली असतात. सो ते काही चांगलं दिसत नाही. त्याच्यापेक्षा कोणतीही बाहेर आपण ट्रीटमेंट करण्यापेक्षा आपण घरामधले जे घरगुती उपाय आहे ते नक्कीच ट्राय करू शकतो. त्यापासून आपल्याला काहीच धोका नाही. आणि जरी एखाद्याला वाटलं की ह्या गोष्टीपासून मला म्हणजे थोडंफार काही इन्फेक्शन होतंय, खाज येते, तर तुम्ही तिथे स्टॉप करू शकता. सो ही मी रेमेडी यूज करते. यूज करते म्हणजे ना तुम्हाला दाखवण्यासाठी नाही, पण तुम्हाला दाखवायचे म्हणून ह्याच्या अगोदर मी जी काही रेमेडी दाखवली ना ती एक दोन महिन्यापासून ह्या रेमेडी मी ट्राय करते, जेणेकरून जर मला फायदा झाला तर माझ्यासोबतच तुम्हाला फायदा होईल. आणि असं म्हटलं म्हणजे असं म्हणतो ना आपण की कधी कधी काय होतं दुसऱ्याला देता देता आपल्याला काहीतरी घेता येतं. सो तुम्हाला दाखवायचं म्हणून मी माझ्या केसांची छान काळजी घेऊ शकते, म्हणजे घेते मी आता की मला तुम्हाला दाखवायचंय की माझे केस किती छान आहेत, त्यामुळे म्हणजे तुम्हाला दाखवणार त्याच्या मागे माझाही खूप मोठा फायदा आहे की त्यासोबतच मी माझ्या केसांची पण छान काळजी घेते. सो चला हे तर झालं काय, मी या साईडला म्हणजे पूर्ण असं हे लावून घेतलं आणि मी बडबड बडबड करते, मला कळलंच नाही की कॅमेरा बंद झालाय. सो आता मी बघितलं कॅमेरा ऑटोमॅटिक बंद झाला तेव्हा मी चालू केलं. सो आता मी चला मी तुम्हाला परत सांगते. तर हे जे याचं तुम्ही पाहू शकता जे काही टेक्स्चर आहे ना, आपण जे म्हणजे पार्लरमधून एखादी क्रीम वगैरे असतो सेम तसंच टेक्स्चर आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, मिक्सरमधून हे एकदा फिरवून घ्यायचंय, म्हणजे जे तिन्ही पण जिन्नस आहे ते छान असे मिक्स होले जातात. त्याच्यानंतर आपण हे छान असं लावून घ्यायचंय. आता हे लावताना आता ह्या बाजूला माझं पूर्ण लावून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते ह्या साईडला लावून. तर हे स्काल्पला तर लावायचंच आहे, त्यासोबतच ना आता मी तुम्हाला तेल लावताना सांगितलेलं की वरती वरती तेल नाही लागलं तरी चालेल, पण हे जे हा जो मास्क आहे ना तो आपण लावताना केसांना वरती पण लावायचा आहे, जेणेकरून आपण हे कशासाठी लावतोय की केस म्हणजे सिल्की आणि स्मूथ शायनी दिसले पाहिजे, त्यासाठी तर हा पूर्ण केसांना असं लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ह्यामध्ये आपण दही वापरलंय. सो केस धुताना ना अर्धा लिंबू केस धुवायचं जे पाणी आहे ना त्यामध्ये टाकून घ्यायचंय. का तर म्हणजे केसांचा दह्यामुळे केसांचा वास येऊ शकतो किंवा थोडंफार जर दही केसांमध्ये राहिलं तर नंतर त्याचा स्मेल येऊ शकतो, त्यासाठी ना लिंबू वापरायचा. लिंबाने म्हणजे केस केसांचा वास येत नाही, म्हणजे घाम वगैरे जरी येत असेल ना एखाद्याला, ते लोक पण म्हणजे लिंबू वापरू शकतात. सो मी तुम्हाला दाखवते आता कसं व्यवस्थित लावून घ्यायचं.
हा जो मास्क आपण लावतोय ना हा जास्तीत जास्त एक दीड तास ठेवू शकता. कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस मिनिटं तरी ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला बेस्ट इफेक्ट दिसला पाहिजे ह्यासाठी. आता माझं बऱ्यापैकी दोन्हीकडून पण म्हणजे हा मास्क लावून झालाय आणि मास्क पण संपलाय, एकदम व्यवस्थित प्रमाणामध्ये झाला होता. सो आपल्या केसांना किती लागतो किती नाही आपल्याला म्हणजे प्रमाण माहीतच असतं, त्यानुसारच आपण घ्यायचंय आणि व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचंय. त्यानंतर केस छान असे बांधून ठेवायचे आणि म्हणजे हा मास्क लावून तुम्ही दुसरेही इतर कामं करू शकता. सो त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता आपण हे लावल्याच्या नंतर आपण केस धुताना शॅम्पू विथ कंडिशनर यूज करायचंय का, तर अजिबात नाही, फक्त शॅम्पू लावायचा आहे. तर का, कारण आपण हा म्हणजे हे आपण कशासाठी करतो ही रेमेडी, की आपले केस छान सिल्क आणि शायनी दिसावे यासाठी. जर आपण म्हणजे कंडिशनर वापरलं तर आपल्याला काय त्याच्यातून फरक जाणवणारच नाही, कारण कंडिशनर लावल्याने तुम्हालाही माहिती आहे की केस आपले छान सिल्की दिसतात. सो कंडिशनर न वापरताच म्हणजे यूज करायचा, केस धुवायचे, त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला फरकही जाणवेल. आणि हे ही जे म्हणजे ही जी रेमेडी आपण ट्राय केली ना, याचा जो इफेक्ट आहे तर नक्कीच तुम्हाला आठ दहा दिवस तरी नक्कीच याचा इफेक्ट दिसेल. म्हणजे पार्लर सारखा लॉंग लास्टिंग नाहीये हे मी मान्य करते, पण पार्लरला जाऊन आपण जेवढं आपले केस डॅमेज करून घेतो तेवढा तरी इथे म्हणजे आपला काहीच तसा तोटा नाहीये. जो काही रिझल्ट आहे तो बेस्ट रिझल्ट आहे. सो आठ दिवसातून म्हणजे पंधरा दिवसातून तरी आपण एकदा नाही जमलं तरी महिनाभरातून तरी एकदा करा तुम्ही, आठ ते दहा दिवस तरी आपले केस छान असे म्हणजे स्मूथ वगैरे राहू शकतात. आणि त्यासोबतच ह्या ज्या रेमेडी करतो ना, या रेमेडी सोबतच ना तेल लावणं खरंच खूप गरजेचंच आहे आपल्या केसांना. आता हा मास्क आपला लावून झालेला आहे, मी केस वगैरे बांधून ठेवते आणि माझं बाकीचं काम आहे भांडी वगैरे घासायची ते उरकून घेते. त्यानंतर हेअर वॉश वगैरे करून मग मी तुम्हाला परत दाखवते. चला इथे छान असं मी हेअर वॉश करून घेतलेला आहे. मला काही जास्त वेळ ठेवायला भेटला नाही, मी फक्त पंचेचाळीस मिनिटच ठेवला, कारण बाळाला मी झोपवलंय आणि ती झोपेतून उठेपर्यंत मला म्हणजे केस वगैरे सुकून परत तुम्हाला दाखवायचे, त्याच्यामुळे थोडाच वेळ ठेवला. नाहीतर म्हणजे टाइम होता माझ्याकडे, एक तास ठेवला तर बेस्टच आहे, छान म्हणजे रिझल्ट भेटतो आपल्याला. पण चला बाळामुळे मी लवकर उरकून घेतलं. सो आता मी केस वगैरे सुकवते आणि थोडेसे केस सुकल्याच्या नंतर मी परत तुम्हाला दाखवते. तर इथे केस वगैरे मी कोरडे करून घेतलेत आणि फॅन खाली सुकवते. म्हणजे बाळ पण आता थोडं थोडं असं हलायला लागले, तर मला असं वाटतंय ती उठेल, म्हणून म्हटलं पटकन फॅन खाली सुकवावं आणि मग तुम्हाला दाखवावं. खरंच खूप छान इफेक्ट आलाय, पण तुम्हाला आता सुकल्यावरती दाखवते. आता तुम्ही पाहू शकत असाल बघा किती म्हणजे असं एकदम सिल्की वाटतात ना आणि जरा वेगळीच शाईन आल्यासारखी वाटते. सो चला दोन मिनिटांमध्ये मी केस सुकवते आणि मग तुम्हाला परत दाखवते. तर इथे माझे केस आता सुकून झालेले आहेत, म्हणजे फॅन खाली मी बऱ्यापैकी असे इकडचे पुढचे सगळे वरचे केस सुकून घेतले. तर तुम्ही इथे पाहू शकता की केसांना किती छान अशी एक शाईन दिसते आणि त्यासोबतच ना केस एकदम सिल्की झालेत आणि म्हणजे केस एकदम ना मऊ मऊ पण झालेत तुम्हाला.
तर मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. आता इथे तुम्हाला पाहायला भेटेल की हे बघा, ही एकच जी स्टेअर आहे ती मी घेते, पण किती म्हणजे दिसते ना एकदम म्हणजे sillky दिसते, त्यासोबतच म्हणजे soft झाले आणि खूप छान अशी ना शाईन आली आहे. सो याचा खरंच खूप छान असा इफेक्ट आहे, हे तुम्हाला आता बघायला भेटलंच असेल. आणि म्हणजे जेवढं याच्यामध्ये दिसतंय ना शाईन आणि म्हणजे सॉफ्टनेस किंवा जे काही असे स्मूथ झालेले दिसत आहेत ना, ते रिअलमध्ये पण त्याच्यापेक्षाही जास्त छान वाटतात. मला तर खरंच खूप छान वाटतं. म्हणजे मी कधीच असं पार्लरमध्ये वगैरे जाऊन केसांना स्ट्रेटनिंग, आयनिंग वगैरे असं काहीच आतापर्यंत केलेलं नाहीये. सो मी हीच रेमेडी ट्राय करते. म्हणजे गावी वगैरे जायचं असेल किंवा काही हे करायचं असेल ना, तर मी आता कमी वेळ म्हणजे ठेवली होती पंचेचाळीस मिनिटच. तुम्ही एक ते दीड तास ठेवला ना तर खूप छान म्हणजे प्रकारे ह्याचा तुम्हाला इफेक्ट जाणवेल. तर हे पहा, मी गुंताही काढलेला नाहीये. आपण ज्यावेळेस ही रेमेडी ट्राय करतो ना त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस ना ऑटोमॅटिक केसांमधला गुंता निघतोय. आणि तुम्ही इथे बघत असाल म्हणजे फॅन खाली बसलेली मी, पण ही केस किती म्हणजे इकडून तिकडून सारखे असे होतात, कारण ना ते एकदम असे sillky झालेले आहेत. हे पहा. आणि मी फक्त शॅम्पू लावून केस धुतलेले आहेत. मी कंडिशनर तर तसंही वापरत नाहीच. ज्यावेळेस म्हणजे महिना दोन महिने गावी राहायचं असतं ना त्यावेळेस गावच्या पाण्याने केस थोडेसे रफ होतात, त्यावेळेसच मी कंडिशनर यूज करते. आता मला आठवतही नाही की लास्ट टाइम मी कंडिशनर कधी वापरलेलं. सो मी कंडिशनर नाहीच लावत, म्हणजे महिन्यातून ही रेमेडी करते. आणि मध्ये सगळं बंद केलं होतं, पण आता म्हणजे बरेच एक दोन महिन्यापासून मी छान असं मला स्वतःलाच ट्रीट करायला चालू केलंय. आणि सोबतच आता म्हणजे तुम्हाला दाखवायचंय, त्याच्यामुळे त्यातून मलाही फायदा होतोय आणि तुम्हालाही काहीतरी गोष्टी नक्कीच भेटतील. तर हे पहा, परत एकदा मी तुम्हाला केस दाखवते. आता केस छान असे सुकलेले आहेत. सो एकदम म्हणजे मेन म्हणजे ना खूप असे soft झालेत आणि sillky झालेत. शाईन तर दिसतेच आहे तुम्हाला केसांवरती, दिसतच असेल. केसांचा गुंता पण नाही काढला तरी पण ना एकदम केस असे मोकळे खळखळीत झालेले आहेत. म्हणजे ही जी रेमेडी वापरतो त्यामधून केसांना असे छानच असे sillky होतात, त्याच्यामुळे गुंता राहतच नाही केसांमध्ये. सो पाहू शकता. तर नक्कीच ही रेमेडी म्हणजे ह्या रेमेडीमुळे मला तरी नक्कीच फायदा होतोय, किंवा म्हणजे फायदा होण्यापेक्षा ना केसांवरती छान असं ट्रीट केल्यासारखं वाटतंय किंवा फरक जाणवतोय. आता तुम्ही बघू शकता ज्यावेळेस म्हणजे पहिले केस म्हणजे एवढे तरी soft नव्हते ना, तर आता इथे पाहू शकता की केस किती छान असे soft वाटतात ना. म्हणजे मी अजून कंगवाही फिरवलेला नाही केसांवरती आणि ना तर मी कंडिशनर वापरलाय. सो नक्कीच महिन्यातून एकदा तरी ही रेमेडी तुम्ही यूज करू शकता. आणि आता इथे कोणी नाहीये मोबाईल पकडण्यासाठी, त्यासाठी मी जरा मोबाईलचं स्टँड वरती ठेवलंय आणि वरतून तुम्हाला दाखवते, म्हणजे मला वरती बघायला लागतंय. तर पहा, रेमेडी मी तुमच्यासोबतच म्हणजे तुमच्या समोरच ट्राय केली आणि मी केस वगैरे वॉश करून दाखवले. सो किती छान असा इफेक्ट जाणवतो हे तुम्हाला कळलं असेल. आणि रिअलमध्ये पण ना मला पण खूप छान फील होते, कारण मी पण बऱ्याच दिवसातून ही रेमेडी केली आहे. कारण माझ्या मते गावी जायच्या बऱ्याच दिवस अगोदर केली होती, त्यानंतर बऱ्याच दिवसांनी आता म्हणजे एक महिना तरी झाला असेल त्यानंतर मी ट्राय केली आहे. सो याने खूप छान असा इफेक्ट पडतोय आणि आपल्याला यातून काहीच म्हणजे असं बॅड इफेक्ट काहीच जाणवत नाही किंवा त्याच्यामुळे आपल्याला एलर्जी वगैरे असं काहीच होण्याचे चान्सेस नसतात. कारण जे काही आहे ते म्हणजे आता दही आपण खातो, भात आपण खातो, अलोवेरा जेलपासून तर काहीच आपल्याला तोटे नाही आहेत. सो हे सगळं तुम्ही ट्राय करू शकता, नक्कीच घरी एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला खूप छान इफेक्ट जाणवेल आणि मला नक्की कमेंट करून सांगा. सो मागच्या व्हिडिओला जसं तुम्ही प्रेम दिलं होतं तसंच याही व्हिडिओला प्रेम द्या आणि तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर प्लीज जाऊन तो व्हिडिओ पहा, तो व्हिडिओ पण खूप उपयुक्त आहे.
सो चला व्हिडिओ कसा कसा वाटला ते मला तुम्ही नक्की सांगा, एक छानशी कमेंट करा, मला तरी खूप छान वाटते आता. सो तुम्हाला असं छान वाटून घ्यायचं असेल तर नक्कीच ही रेमेडी ट्राय करा. सो चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर माझ्याकडून अजून काही टिप्स पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत अजूनही एक दोन टिप्स आहेत माझ्याकडे ज्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकते, त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच आहे. सो लवकरच आपण त्या म्हणजे त्या टिप्स पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तोपर्यंत चला बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.